एका ब्रँडेड संस्थेमध्ये, इन्स्टिट्यूशनमध्ये लागले, एका एस्टीम इन्स्टिट्यूशनचे मेंबर झाले, ह्याचा मी खूप मला स्वतःला नशीबवान समजते. मी लहानपणापासून नशीबवान आहे सर, कारण की का मी माझ्या आईवडिलांच्या घरात जन्माला आले. मला असे आईवडील मिळाले की त्यांच्या पोटी जन्म घेणं ही खूप मोठ्या नशिबाची गोष्ट होती सर. माझे वडील हे अत्यंत हुशार व्यक्तिमत्व, ज्यांचं इंग्रजी, उर्दू, हिंदी, मराठी भाषेवर प्रभुत्व, हौसी रंगमंच कलाकार होते. त्यांना क्लासिकल सिंगिंग, नाटक, सिनेमे, पिक्चर, खाणं या सगळ्या गोष्टींची आवड होती आणि त्यांनी ती आमच्यामध्ये रुजवली सर. आणि माझी आई स्वतः हेडमिस्ट्रेस होती. माझी आई 7वी पास झाल्यावर माझ्या वडिलांनी आईला हॉस्टेलला ठेवून, हे मी तुम्हाला 60-65 वर्षापूर्वीचं सांगते, त्यावेळेस आईला हॉस्टेलला ठेवून आईला शिकवलं आणि आईने 40 वर्ष नोकरी केली. अशा आईवडिलांची मी मुलगी आहे. माझे वडील मोठ्या पोस्टवर कार्यरत होते, तरी पण सिंपल. आमच्या घरी येणारा प्रत्येक माणूस हा कधी न जेवता न चहा पिता गेलेला नाही, ह्याची मला लहानपणापासून सवय. सगळ्यांना वाटतं सर मॅडम पुण्याचे आहेत, जरा कुचकट असतील. मी थोडी रागीट आहे पण कुचकट नाही आहे किंवा अशी असं पण नाही आहे काही. कारण की काय, मला सवय माणसांची. मला माणसं नसली ना छडीदार सर तर जमत नाही, बोलायला लागतं. तुम्ही मला चांगले ओळखता, सगळे इथं बसलेला प्रत्येकजण मला ओळखतो. पवार भाऊ मला आवर्जून आले आले म्हटले, मॅडम मी तुमच्यासाठी आलोय. खरंच मला आनंद झाला सगळे आले तर. तर अशा आईवडिलांच्या पोटी जन्म घेणं, ज्यांनी मला वाचनाची सवय लहानपणापासून लावली. माझ्या त्या काळामध्ये सर 50 वर्षापूर्वी चांदोमामा इंग्रजीमधला यायचा, किशोर मासिक मराठीतले यायचं आणि लायब्ररी असायची, त्या लायब्ररीत जाऊन 25 पैसे तासाला असे आम्ही देऊन फास्टर फेने वगैरे एका दिवसात सिंदबाद the teller असे तिघही बहीण भावंड, लहान भाऊ जरा लहान होता, तो लाडावलेला होता थोडा, पण आम्ही मोठे जर तिघं होतो ना तर ते आम्ही खूप इतकं एन्जॉय केलेलं आहे. म्हणजे माझे वडील लॉरेल अँड हार्डी, चार्ली चॅपलिनचे ते राहुल थिएटरला, लकडी पुलावर सर थिएटर येते, इंग्लिश पिक्चर लागायचे, ते 8 दिवसाचं तिकीट काढायचे सर. माझा मोठा भाऊ सिन्सिअरली आम्हाला फुल रिस्पॉन्सिबिलिटीनी, तो इतका रॉयल आहे माझा भाऊ मोठा, तर तो आम्हाला सिन्सिअरली तिथं घेऊन जायचा पिक्चरला बघायला, तिघांना बसने यायचा आणायचा, असं आम्ही 8 दिवस पिक्चर बघायचो. सो सुट्ट्यांमधलं आमचं ही मेजवानी होती आम्हाला. म्हणजे बालपण एवढं समृद्ध गेलेलं आहे. मी आज हा ही कशी आहे इथं ह्याचं तुम्हाला मी ते उदाहरण सांगते की बालपण समृद्ध गेल्यामुळे पुढं माणूस कसा होतो हे त्याचं मी उदाहरण आहे जातीवंत. माझ्यावर केलेले संस्कार आईवडिलांनी, मला दिलेल्या सगळ्या सुविधा माझ्या आईवडिलांनी मुद्दाम पुण्यासारख्या ठिकाणी, माझे वडील अत्यंत प्रगत विचाराचे होते सर, तिथं आडनावं बघून मराठी शाळांमध्ये ॲडमिशन दिली जायची, म्हणून माझ्या वडिलांनी आम्हाला चौघांनाही कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं.
माझा भाऊ 88च्या बॅचचा MPSCचा फर्स्ट टाइम, तो सुपर क्लास 1 ऑफिसर म्हणून रिटायर झाला. आम्ही सगळे इतकं आई वडिलांनी शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि आम्हाला परिपूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये, म्हणजे आम्ही गाणं शिकलं पाहिजे किंवा आम्ही खेळ नाही, पण त्याची आस्था निर्माण करणे, त्याच्याबद्दलचा ॲस्थेटिक सेन्स निर्माण करणे हे वडिलांनी शिकवले सर. मटण मार्केटला गेलं तरी ते विचारायचे की आज काय खाणार, कुठला खाणार भाग त्याचा, आज खिमा खाणार का आज कलेजी खाणार? आणि आल्यावर स्वतः करून फिश वगैरे फ्राय करून आम्हाला खाऊ घालायचे. इतके म्हणजे आई वडील चांगले होते सर. त्यामुळेच आम्ही आज मी ह्या ज्या पोचली आज, मला आज खरंच त्यांचं विस्मरण होऊच शकत नाही. त्यांची आठवण काढूनच मी माझ्या भाषणाला सुरुवात करणार आहे. नंतर माझी दिवंगत बहीण, तिची पण मला खूप आठवण येते. तिला तर विसरूच शकत नाही. माझे सासू सासरे, माझ्या सासूबाईंनी, आत्यानी मला कायम सपोर्ट केला. मी सर्व्हिस करत असताना खूप सपोर्ट केला आत्यानी, म्हणूनच मी इथपर्यंत पोहोचू शकले. माझ्या सासरच्या लोकांनी, माझ्या मिस्टरांनी विशेष म्हणजे आयुष्यभर मला सपोर्ट करत गेले. माझं जे नेचर आहे ते ॲक्सेप्ट करून त्यांनी मला सतत सपोर्ट केला आहे. आणि कधीही त्यांनी माझं कुठलंही स्वातंत्र्य, त्यांनी मला आयुष्यात सगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे. विचारांचं, फायनान्शियल स्वातंत्र्य, माझी स्पेस, माझ्या आवडी निवडी, प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य माझ्या मिस्टरांनी मला दिलं. त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोचू शकले आणि एवढी लोकांमध्ये जी वावरते आज, त्याचं सगळं श्रेय मी माझ्या मिस्टरांना दिलं, कारण की त्यांच्यामुळे मी आज उभी. ते नसते तर शक्यच नाही, कारण की माझे पण थोडे टँट्रम होते सर, आहेत स्वभावाचे, असू शकतात एखाद्या वेळेस, थोडीशी मी हायपर आहे त्याच्यामुळे असू शकतात. हां, शाळेमध्ये असताना मी जेव्हा इथं लागले, मी पहिले 6-7 वर्ष CBSEला शिकवलेलं आहे. तिथं ज्या मॅडम होत्या, शितवत सुबानी मॅडम, मुस्लिम मॅडम होत्या, त्या हेड होत्या. अतिशय जबरदस्त ऑर्गनायझेशन स्किल असलेल्या मॅडम मला लाभल्या. ते जे मी शिकले सर तिथे, ते मला आयुष्यभर पुरलं, खूप पुरलं मला ते. त्या मॅडमनी स्वतः, त्या MA English होत्या, त्यांनी मला फोर्स केला की you have a good accent, you have a good knowledge of English, you also try. आणि त्यांनी स्वतः पुस्तकं देऊन, तुम किधर भी जाओगे तो तुमको ये यूज होगा, त्यांनी मला करायला लावलं सर MA English 95ला. B.Ed झाल्यानंतर मी 91लाच B.Ed झाले, 95ला ते शाळेत असतानाच मी केलं सर.
इतक्या त्या माझ्या मागं लागायच्या. आणि मला काय विषय, इंग्रजी विषय तर होताच माझा, हिस्ट्री, जॉग्रफी विषय पण मला शिकवायला. मधुला माहिती, मी सगळ्या विषयाचं बोलत असते. आम्ही एवढं डिस्कशन करतो सगळ्या विषयांचं. मॅथ्स म्हणजे माझा विषय नाही तरी मी शिकवलं सर चांगल्या प्रकारे, कारण की मला ते त्या मॅडमला माहीत होतं की माझं 12वीपर्यंत बिझनेस मॅथमॅटिक्स होतं आणि मी एमकॉम पहिले जे केलेले स्टॅटिस्टिक्स अँड अकाउंटन्सीमधनं केलेले, नंतर एम इंग्लिश केलेले. तर त्यांना माहीत होतं. त्या म्हणायचे, "तुम कर सकते हो, थोडा नॉलेज लो और सिखाओ, आता है आपको, सब कन्सेप्ट क्लिअर है आपके." तर त्यानुसार मला त्या विषयांची आवड लागली सर. माझा जो जॉग्रफीचा एक लेसन होता, जो मी माझा विषयच नाही, तो त्या शाळेचं ऑल ओव्हर 56 शाळा आहेत त्यांच्या भारतभरात, तर त्याचा हॅलो स्टुडंट नावाचं मासिक निघायचं आणि तो मॉडेल लेसन त्याच्यात छापून आला होता.
4 साल रुकतो दिखाते. 4 साल रुकतो दिखाते को.
नंतर मी 98ला सामनामध्ये माझी एक मैत्रीण होती, तर तिने शाळेची जाहिरात आली ती, म्हणे, "ताई, तुम्ही अप्लाय करा, नाही तर असं काही नाही होत, तुम्हाला येईल, मराठी पण बोलता, सगळं होईल, तुम्ही करा, इंग्लिश जरी असेल तुमचा विषय तरी करा तुम्ही अप्लाय. मी केलं आणि मला इंटरव्ह्यूला बोलण्यात आलं. मला म्हणजे इतकं म्हणजे साहेबांचं मला इतकं माझ्यासाठी दैवत आहे साहेब, म्हणजे माझ्या वडिलांच्या ठिकाणी असल्यासारखंच त्यांनी मला कायम जीव लावलेला आहे. सतत माझ्यावर प्रेमाचाच वर्षाव, प्रेमाने बोलणे, माझ्याबद्दलची आपुलकी, कन्सर्न हा मला सतत त्यांच्या डोळ्यातच दिसला. मी या परवा भेटायला गेले, त्यांचं एवढं वय झालंय तरी त्यांनी म्हणले की बोलवा मॅडमला आतमध्ये. बोलले माझ्याशी, माझ्या मिस्टरांना व्यवस्थित ओळखलं, काय करता, रिटायर झाले का, माझ्या मुलीचं नाव त्यांच्या लक्षात आहे, याचा मला खूप खूप आनंद झाला. सर, काय करते ती, ती येणार आहे ना, ती आल्यावरच कार्यक्रम ठेवा असं ते म्हणले, त्याशिवाय ठेवू नका, मुलं असल्यावर कार्यक्रम ठेवा. नितीन सरांना भेटायला गेलो, पहिल्यांदा माझा ॲक्वेंटन्स नितीन सरांशी झाला. सरांना तर म्हणजे खरंच खूप माझा आदर्श व्यक्तिमत्व आहे नितीन सर, पण ते आज आलेले नाहीत, येणार होते सर, उशीर झाला तरी येतो म्हटले. सर मला जेव्हा भेटले तिथं मी पेपर लिहित असताना सगळेजण इकडं तिकडं बघत होते, मी मागच्या बेंचवर बसले होते. आत्ता पण वजन आहे, तेव्हा खूप जास्त वजन होतं माझं. तर मी बसले होते एकाच बेंचवर, एकटी बसले होते सर. विशेष म्हणजे सर आले माझ्याजवळ, मला म्हटले, काय क्या हो गया मॅडम, क्या चाहिए? म्हणले, ये सब क्या कर रहे हैं? तो करने दो बोले उनको, आप क्या कर रहे हैं? म्हणलं, मुझे इंग्लिश में लिखना है पूरा, लिख सकती हूँ क्या? Madam, by all means we want English only person, English person for English. ते मला म्हणले, लिहा तुम्ही. आणि मी 100 मार्काचा जो पेपर होता तो इंग्लिशमध्ये लिहिला. थांबलो आम्ही. संध्याकाळी मला इंटरव्ह्यूला बोलवण्यात आलं. अभय सर मला तिथं भेटले. इतकं रॉयल व्यक्तिमत्व, इतकं ब्रदरली व्यक्तिमत्व, म्हणजे मला कित्येक वेळा मी मधुला म्हणायची, मला माझ्या भावाची आठवण होती त्यांना बघून. इतकं रॉयल व्यक्तिमत्व. म्हणजे आम्ही पहिल्यांदा सरांच्या घरी गेलो, माझी मुलगी फक्त दुसरीत होती, तर ती गेल्याबरोबर म्हणली, आई, मामाच्या घरी आल्यासारखं वाटलं ग.
ह्या तिचा पहिला कॉम्प्लिमेंट होता सरांकडे गेल्यावर. इतकं सरांनी आम्हाला जे ट्रीट केलं, जो कन्सर्न दाखवला, जो प्रेम दाखवला आर्यनच्या वेळेसचं, सर, मी कधीच विसरू शकत नाही. आणि असे हे सगळेजण, विपिन सर असू दे, नेहमी प्रेमाने बोलणार, सगळेजण त्यांना घाबरतात, पण मला विपिन सर, मला प्रेमच वाटलं सर, लहान भावासारखं. मी तेच समजून त्यांच्याशी बोलत होते नेहमी. कायम विचार दिला तब्येतीच्या बाबतीत, सगळ्या बाबतीत मी तेच विचार, कैसे है, क्या कर रहे हैं, क्या खाने को दे रही, असा रोजचा माझा तिचा प्रश्न असायचा. म्हणजे हे सगळेजण, सगळी संस्थाच अख्खी माझ्यासाठी माझी फॅमिली आहे. It is my home. मला कधीच वेगळं वाटलं नाही. मधू जे म्हणते मला माझ्या फॅमिलीबद्दल प्रेम असणारच, प्रश्नच नाही मधू. It is my family, कारण की मी इथं काम केलं आहे, खूप पैसा कमवला आहे आणि जे काही माझ्या आयुष्यामध्ये सेटलमेंट आली आहे सर, ही इथल्या नोकरीमुळे. साहेबांनी मला चूज केलं, लगेचच सांगितलं की तुम्ही उद्या या. माझ्या मिस्टरांना बोलवलं आणि माझ्यासमोर चॉईस ठेवला. माझ्याकडनं काहीही अवाजवी डोनेशनची अपेक्षा न करता, मॅडम तुम्ही जॉईन व्हा, बघू आपण. एवढं कुठला संस्था चालक आजच्या जमान्यामध्ये करणारे शक्यच नाही, पण मी आम्हाला केलेलं आहे. मी नशीबवान आहे सर. मी त्यासाठी म्हणते श्रीमंगले सर की मी नशीबवान काय, म्हणजे मला सगळेच चांगले भेटत गेले सर. तुम्ही पण हेरगिरीवर बोलणार आहे सर मी. तर साहेबांनी म्हणजे इतकं प्रेमाने सतत की, आणि पहिले सेमी इंग्रजी उघडलं शाळेमध्ये तर चोपडे मॅडमला देऊन टाका. मी आला तो वर्ग 3 वर्ष माझ्याकडे आला आणि त्यातली 20 मुलं 90%च्या वर आली सर. आणि तुम्हाला माहिती आहे, छडीदार सरांची मुलं माझ्याकडे शिकलेली आहेत सगळे, त्यांना माहिती आहे की मुलं इंग्रजीमधनं बोलत होती सर, सगळे प्रोग्रामचे प्रोग्राम ऑर्गनाईज इंग्रजीमधनं करत होते. आणि ती मुलं आज 22 मुलं परदेशात सेटल आहेत सर. तुम्ही त्या ग्रुपवर आहात. सगळी मुलं, 22 मुलं आंबेडकर नगर, सुरेनगर, सगळे पळशी इकडची मुलं ते फॉरेनला सेटल आहेत. आणि या मुलांच्या आशीर्वादामुळेच मला आयुष्यात खूप सुख समृद्धी लाभलेली आहे. त्या पालकांच्यामुळे सर, पालक येऊन मला भेटायचे, मॅडम आमच्या मुलाला वळण लावा, त्याला बसायचं बोलायचं सगळं वळण लावा. शिकवायची तर कला मला आत्मसात करत गेले, मी शिकत गेले सर, बघून बघून. मी मधुकडनं पण खूप शिकले सर, असं नाही साहेबांकडनं खूप शिकले. अभय सर आहेत, विपिन सर आहेत, आमचे हेडमास्टर आहेत, सगळ्यांकडनं, रितू आहे, सगळ्यांकडनं शिकत गेले सर. प्रत्येकाकडे काही ना काही चांगला गुण असतो, तो ऑब्झर्वेशन करून करूनच माणूस शिकत जातो.
असं करत करत मी बरेच ट्रेनिंग केले सर. यशदाच्या ट्रेनिंगमध्ये इथं भरपूर जण आहेत, मी रिसोर्स पर्सन होते, त्याच्यामुळं अख्ख्या औरंगाबादमधले इंग्लिश कम्युनिटी मला ओळखते चांगली. आता येतील बरेच जण येत आहेत, निरोप येत आहेत, येतोय म्हणून आम्ही भरपूर ट्रेनिंग्स मी केलेत, NEPचे केलेत आत्तापर्यंत ट्रेनिंग. आता परवा पण सर रिटायर झाल्यावर मला जिल्हा परिषद ऑफिसनी जॉईन करून घेतलं वाघ मॅडमनी. मॅडम काही नाही होऊ द्या, तुम्ही रिटायर झाले तरी पण करा जॉईन त्या ग्रुपला सर, 9वी 10वीच्या ग्रुपला. तर त्यांनी म्हणलं सर मॅडम मी रिटायर झाले. नाही म्हणे मॅडम काही होत नाही. त्यांनी त्या झूम मिटिंगला मला ॲड करून घेतलं सर. तर असे खूप त्याचा फायदा मी शाळेतल्या तळागाळातल्या मुलांसाठी वापरलाय सर. मला ह्या मुलांना किती देऊ आणि किती नको, त्यांनी केलं नाही सर तर मी एवढी स्ट्रिक्ट होते की एक जरी मुलगा विद्यार्थी वर्गातला करायचा राहिला तर मी अख्ख्या वर्गाला दुसरं काम देऊन बसवायची. त्या मुलाचं झाल्याशिवाय मी सगळ्या वर्गाला घेऊनच बरोबर गेलेली आहे. कधी कुठल्या मुलाला मागं सोडलेलं नाही. ह्याचं झालं नाही, ह्याची वही कंप्लीट नाही, ह्यानी नीट लिहिलेलं नाही, असं होत नव्हतं. मी स्ट्रिक्ट होते. कधी कधी पालक विद्यार्थी सचिन भाऊ तक्रार करायचे सरांजवळ, पहिले करायचे आमच्या मेहरा सरांजवळ, कोकणे सरांजवळ, आमचे उगलाल सर तिथं, पण त्यांनी कधी मनावर घेतलं नाही सर. ते म्हणायचे मॅडम तुम राजा हो क्लास के, जो करने का वो क्लास में करो. मेहरा सरांचं वाक्य होतं सर आमच्या, मॅडम तुम्ही आणि तुमचे विद्यार्थी तुम्हाला ज्या पद्धतीने करायचं आपलं शाळेचं नाव झालं पाहिजे. आम्हाला इथं पालक काही करू दे, आम्ही बघतो काय करायचं. शिस्त आणि शिकवणं या दोन गोष्टींकडे मेहरा सर, कोकणे सर, उगलाल सर यांनी सतत पाठिंबा दिलेला आहे सर. आणि उगलाल सरांचं एक म्हणजे या मंचावरनं मी आज त्यांचे पण आभार मानेन सर. त्यांनी माझं ॲप्रुव्हल आणलं होतं नितीन सर ते आणि माझे मिस्टर गाडीवर जाऊन सरांनी रात्री 8 वाजता माझं ॲप्रुव्हल आणलेलं आहे सर. मी या मंचावरनं तुमचे त्यासाठी या मोमेंटला आभार मानते आहे. इथं उपस्थित सगळ्यांचेच, कारण की प्रत्येकाने काही ना काही मदत केलेली आहेच. माझे इंग्लिश डिपार्टमेंटचे लोक, बराटे मॅडम आज इथं आलेले आहेत, गवई मॅडम असतील, RT sir आहेत, संतोष सर माझ्या डिपार्टमेंटचे नाहीत पण आम्ही दोघं एका दिवशी लागलेलो आहोत, त्यांच्यामुळे आमचं दोघांचं कॉर्डिनेशन खूप चालायचं. MK Chavan sir आहेत, SN Jadhav sir आहेत. SN Jadhav sir आमचे तर खूप किस्से आहेत ट्रिपचे, म्हणजे ते किस्से सांगण्यासारखे इतके डेंजर किस्से आहेत सर. आम्ही गेलो कुठं सर, अलिबागला, पाण्यात पोरी होत्या बरोबर. मला पोरींना सोडणं जमतच नव्हतं सर. मी कुणाच्याही मुलांना स्वतःच्या मुलासारखं सांभाळत होते. हे गेले पळाले पुढे, शेकटकर मॅडम मुलांबरोबर सगळे कोकणे सर लांब किनाऱ्यावर, काही जण आतमध्ये, काय मी चालत चालले होते हळूहळू सर, माझे वेट होतं खूप, खूपच होतं.
ऐक ना, किस्सा ऐक ना.
मला पाहिलेले. आणि त्या मुली दोन बसल्या मागं आणि सर बसले पुढं. सर आता तरी बरे दिसतात, इतकी बारीक होते. हां, SN Jadhav sir. त्या मुली म्हणल्या, मॅडम या या या. म्हणलं काय मॅडम, आम्ही धरतो तुम्हाला, बसा म्हणे, या नावेत बसा नावेत. मलाही तेव्हा यंग होते, बसा तर बसा. तेव्हा मला जरा जमत होतं, मोबिलिटी होती माझी सर. पाय टाकला मी सर आतमध्ये, झाली ना ती सर वर आणि मी खाली. सरांना म्हणलं जर खाली आलात सर तर बघा, धरून बसा म्हणलं तिथे वर तुम्ही. आणि मी रडायला लागले. कोकणी सर त्या ह्याच्या किनाऱ्यावर, मॅडम रडू नका, आलो आम्ही सगळे सगळे. म्हणलं पटकन या, आतमध्ये पाण्यात पडले तर उचलून मुश्किल होईल. विसरणार नाही सर कधी. सर नाही, सर धरून बसले सर 10-15 मिनिटं वरच्या साईडला, आणि मी खाली अर्धवट पाण्यात. म्हणलं सर खाली यायचं नाही अजिबात, उभं राहायचं. सरांना आठवण सर कधी विसरणार नाही. आमचं सगळ्यांचं कॉर्डिनेशन खूप होतं, आम्ही सगळे बरोबर मागं पुढं लागलेलो आहोत.
बहुत मजा किया आपने.
खूप एन्जॉय केलं सर आम्ही. असा हा प्रवास शाळेतला सर. तळागाळातल्या मुलांना शिकवताना अ ब क चे वर्ग यायचे, त्या मुलांचे खूप सिव्हिअर प्रॉब्लेम असायचे, ते समजून घेणं, त्यांच्या लेवलला जाऊन शिकवणं. फर्स्ट जनरेशन लर्नर्स होते सर ते सगळे. त्यांना आई वडील त्यांचे शिकलेले नाही, एखादा शब्द अडला तर त्यांना कळायचा नाही, त्यांच्याकडं गाईड नाही, पुस्तकं नाही. घरनं मी खूप साऱ्या पेन्सिली, पेन, जे काय असायचं सगळं आणून वर्गात वाटत होते सर. मी त्यांना जेवढं शिकवता येईल, जेवढं करता येईल त्या लेकरांसाठी तेवढं कायम केलेलं आहे सर. आणि असं करत असताना मुलांनी पण मला खूप साथ दिली, शिकत गेले, मोठी होत गेले. खूप मुलं उच्च पदावर आहेत, सगळेजण कार्यरत आहे. जे बिघडलेले होते ते चांगल्या मार्गाला लागलेत सर. नंदासारखा एक मुलगा होता, MK Chavan sir, तो मी लागले पहिल्याच दिवशी तो माझ्या वर्गात शेवटच्या बेंचवर बसला होता. तो मुलगा म्हणजे MK sir लहान दिसतात अजून, पण तो मोठा दिसत होता. 3 मुलांचा बाप दिसायचा सर.
<laughs>
हो, कसा होता सर तो. त्याला म्हणजे हे म्हणले मॅडम काय म्हणलं असू द्या, काय करणार आहे तो. हँडल केला सर त्याला वर्षभर.
अच्छा, हां, सॉरी सॉरी.
आता घेतला तो पंटर आहे सर. पंटर माहिती आहे ना, गाड्या बिड्या ओढतात ते, याचे बँकेचे. हां, तर ते काम करतो, नमस्ते करतो, काय पाहिजे आपल्याला. म्हणजे असे विद्यार्थी पण आपण मार्गी लावलेले आहेत सर.
पण
आणि आंबेडकर नगरचे पालक, त्यांचा माझा रॅपो खूप चांगला होता सर. ते यायचे, कारण की त्या मुलांना वळण लावणं फार गरजेचं असायचं शिस्तीच्या बाबतीत.
गर्म हो रहा है मेरे को. कब जा रहे हो?
ते म्हणायचे मॅडम काही करा पण या पोरांना सरळ करा, शिकवा यांना.
पुन्हा
असं शाळेतला माझा अनुभव हा अत्यंत आनंददायी माझा प्रवास झालेला आहे.
घूमने चलते.
आमचे गाडेकर सर होते, नंतर बराई सर होते.
मारी खाएंगा नहीं, मारी खाएंगा मेरे घूमने नहीं गए तो.
पण बराई सरांचं काय होतं, मी पुण्याची असल्यामुळं ते मला सारखं टोचून बोलायचे, पुण्याची.
असं म्हणजे कसं वाटायचं ते की मी गुन्हा केलाय, मी पुण्याची आहे, मी कॉन्व्हेंटची, मी गुन्हा केला असं मला वाटायचं. मग मधू एकदा आणि RT sir इथं बसलेत माझे कलिग, ते दोघं त्यांना रागवले, असं नका बोलू. म्हणजे सर मी पुण्याची, मी कॉन्व्हेंटची, त्याला मी काय करू? It is not my fault, पण मी पुण्यासारखं वागतच नाही ना काय.
कोण बोलायला हे?
सर म्हणलं तुम्ही तर ते कुठं खूप लांबचे चंद्रपूरचे पाड्यावरचे, तुम्ही कुचक्यासारखं वागता, मी पुण्याची असून मी वागत नाही. मग जरा ते शांत झाले, ते हेडमास्तर झाले त्याच्यामुळे ते खूपच शांत झाले.
एवढी मम्मीकडेच बोलायचे.
आणि नंतर श्रीमंगले सरांशी माझं 4 वर्षाचं नातं होतं.
काका
सरांचं आणि माझं खूप डिस्कशन व्हायचं, कधी वादही व्हायचा, कधी व्हायचं काहीतरी. सर आता
काका
आणि कोण आहे?
सर बोललेच मॅडम हेरगिरी, आता हेरगिरी नाही आहे सर, ती मधूच्या भाषेत ते शहरला कोंबे,
कंटक. हा.
शहरला कोंबे सर.
फोटो क्या मैं
नाही, व्हिडिओ.
ते काय आहे सर, माझ्यामध्ये मुळातच ऑब्झर्वेशन स्किल, मला सांगायचं नाही सर, पण माझ्यामध्ये
काका.
तो बैठ, मैं पीछे बैठता ये ले.
मुळातच ऑब्झर्वेशन स्किल ही खूप हाय लेवलची आहे
अरे, मी तिच्याबरोबर
हाँ,
सर,
राधा वहिनी.
अरे मैं पीछे जाता ना.
बैठते.
मैं पीछे.
खूप हाय लेवलची ऑब्झर्वेशन स्किल आहे सर, की मी बारीक बारीक गोष्टी माझ्या नजरेतनं जात नाही. काय करू सर, 5000 विद्यार्थ्यांमधला एखादा जरी हात हलला किंवा एखाद्या जरी काय केलं, तुम्हाला माहिती आहे मी स्टेजवरनं बोलते, तसंही सर मला आपोआप दिसतं माझ्या डोळ्याला, काय करू, नजरच तशी, कॅमेरा येतो, ती हेरगिरी नाही सर. हां, तुम्ही मला इंग्रजी शब्द वापरा सर, डिटेक्टिव्ह नाही का? विपिन सर आता किती वेळा येत जात होते इथं, किती वेळा सर मी उभी राहून सरांना विश करायची, विचारायची कसे सर, बरी आहे का तब्येत, रितू काय करते.
लय ट्रॉफिक लागली. ट्रॉफिक खूप लागली आम्हाला येताना रोडनं.
माझं नेहमी बोलणं असायचं, कुणी असं मनोज असला असता, मनोज पण माझ्याबद्दल 4 वाक्य बोलू शकतो सर, तो याच्या माझ्याबरोबर लागलेला आहे मनोज.
अचानक सॅटर्डे
मनोज आहे, सगळेच जण आहे सर, पवार सर, राजू पवार आहे, जयंत आज नाही आहे इथं, सगळेजण सर, गजानन नाही आहे, अतुल आहे, अतुलचा आणि माझा रॅपो तर खूप चांगला आहे. अतुल कुठे गेला? आतमध्ये गेलाय का? अतुल आणि माझं इतकं म्हणजे कधीच आम्ही मी त्याच्यात तिकडं आतमध्ये गेले आणि काही वाद झाला असं कधीच झालं नाही. दोघंही आम्ही इंग्लिशमध्ये बोलणार, तो पण माझ्याशी आणि चांगलं बोलणार, कधीच झालं नाही त्याचं माझं काहीच कुठल्याच
कसे आहेत?
काय बोलणार नाही.
कामावर. मॅडम थांबा, थोड्या वेळाने करतो.
लग्न होऊन किती वर्ष झाले?
मैत्रिणी तिथं स्टाफ रूममध्ये सगळ्या,
एक फोन तरी करा.
काका केला होता काका.
बऱ्याच जणी आज नाही आहेत उपस्थित आमच्या माध्यमिकच्या.
लहान असली ना, सुट्ट्या लागल्या की आमच्याकडे
गवई मॅडम, खूप आम्ही इंग्रजीचं सगळं एन्जॉय केलेलं आहे, सगळ्याजणी आम्ही खूप चांगले दिवस घालवले आहेत सर.
ही आणि रश्मी. म्हणजे आत्ता 1.5 महिना.
मला या शाळेची खरंच खूप आठवण होईल, मला रिटायर झाल्यासारखं वाटत. तू आमची लहान मैत्रीण आहे, हमारा टायगर आहे, हो टायगर जिंदा आहे. आम्ही तिघी जणी खूप एन्जॉय केलं मागचे 2 वर्ष.
हे फोन नाही.
खूप आठवण येणार आहे दोघींची तर मला. आता माझे दाजी पुण्यावरनं इथं उपस्थित झालेले आहे, डॉक्टर प्रकाश शिंदे दाजी, आत्ताच तुमची आठवण काढली रेणुकाची आणि तुमची, ते आलेत, त्यांचे पण मी इथं आभार मानते आणि माझं भाषण संपवते सर.